बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
महायुती सरकारचे khatewatap आज दिनांक 21 रोजी जाहीर करण्यात आले. यामध्ये बंजारा समाजाचे दोन मातब्बर नेत्यांचा समावेश. आमदार sanjay rathod यांना मृद व जलसंधारण तर आमदार indranil naike यांना उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन खाते देण्यात आले. याबाबत सविस्तर असे की महायुती सरकारचे khatewatap अखेर आज दिनांक 21 रोजी जाहीर करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृह, ऊर्जा, कायदा, माहिती प्रसिद्धी तथा सामान्य प्रशासन 5 खात्यांचे मंत्री तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास, गृहनिर्माण व सार्वजनिक बांधकाम या 3 खात्यांची जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अर्थ व नियोजन आणि उत्पादन शुल्क या खात्याची जबाबदारी आहे. यांच्यासह एकूण 36 कॅबिनेट मंत्र्यांना तसेच 6 राज्यमंत्र्यांना khatewatap जाहीर करण्यात आले. यामध्ये बंजारा समाजाच्या दोन मातब्बर नेत्यांचा समावेश आहे. त्यात प्रथम संजय प्रमिला दुलीचंद राठोड हे पाचव्यांदा दिग्रस विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. ते शिंदे सरकारमध्ये मृद व जलसंधारण मंत्री होते. त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीही होते. या निवडणुकीतही ते प्रचंड मताधिक्याने निवडून आले. विशेषतः बंजारा समाजासाठी त्यांनी विविध योजना आणल्या. त्याचप्रमाणे बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवीच्या विकासासाठी 750 कोटी रुपये मंजूर करून आणले. बंजारा समाजाचे खंबीर नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे समाज बघतो. त्यांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे आणि त्यांनी केलेल्या समाजकार्याची पावती म्हणून या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले आणि त्यांच्याकडे पुन्हा मृद व जलसंधारण हे खाते देण्यात आले. त्याचप्रमाणे बंजारा समाजाचे युवा नेते विद्यमान राज्यमंत्री इंद्रनील अनिता मनोहरराव नाईक हे महानायक वसंतराव नाईक साहेब यांचे वारसदार. नाईक परिवार म्हणजे गोर बंजारा समाजातील राजघराणेच. त्याला शोभेल असे काम करून पुसद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार म्हणून indranil naike यांनी नाईक परिवाराचा वारसा कायम चालवला आहे. योगायोग असा की गत 72 वर्षांपूर्वी नागपूर अधिवेशनामध्येच महानायक वसंतराव नाईक साहेब यांनी मंत्रिपदाची पहिल्यांदा शपथ घेतली होती आणि त्यानंतर नाईक परिवारातील सदस्य म्हणून 10 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर महायुतीच्या सरकारमध्ये indranil naike यांनी नागपूर अधिवेशनातच मंत्री म्हणून शपथ घेतली. ही समाजासाठी अभिमानाची बाब आहे. indranil naike यांना उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन हे खाते देण्यात आले. पुढील काळात राज्यपाल नियुक्त आमदार धर्मगुरू महंत बाबूसिंग महाराज आणि या दोन्ही बंजारा नेत्यांनी मिळून समाजाच्या प्रगतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे हीच संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीने अपेक्षा केली जात आहे. APN न्यूजसाठी arjun pawar, नूसावत, chatrapati sambhajinagar.
मी मी इंद्रनील अनिता मनोहर नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी इंद्रनील अनिता मनोहर नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणल्या जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब.
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्संग विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्या यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपणे तसेच कोणाच्याही विषयी ममतभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी. राज्य मंत्रिमंडळाचं खऱ्या अर्थानं सर्व मंत्र्यांना khatewatap होण्यासाठी जो विलंब झाला त्याला वेगवेगळी कारणं आहे. अधिवेशन चालू होतं आणि पहिल्यांदा ज्या अधिवेशनामध्ये प्रश्न आणि लक्षवेधी नसल्यामुळे मंत्री महोदयांची काही आवश्यकता नव्हती आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सर्व विचार विनिमय करून वेगवेगळ्या विभागाची जबाबदारी वेगवेगळ्या मंत्र्यांना दिलेली आहे. परत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी मृद व जलसंधारण खात्याची जबाबदारी माझ्यावर सोपवलेली आहे. मला अतिशय आनंद आहे की मागील एक वर्षापासून मी या खात्याची जबाबदारी सांभाळत होतो आणि परत आता उर्वरित राहिलेलं काम या ठिकाणी करण्यासाठी मला संधी मिळालेली आहे आणि या संधीच्या माध्यमातून चांगलं काम करून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी माझा राहणार.
APN news, सत्य आणि सकारात्मक.